कुठं म्हणजे हे बघ आता दिसलं
मटका.
पिकूनी पडला, मी नाही पडला.
पिकू अंकल.
पहिल्यांदा कोणी फेकलं होतं? पहिल्यांदा कोणी फेकलं होतं?
पहिले पिकून पहिले तुम्ही.
मग पिकूनीच. हाय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज संडे आणि साऊ पिकू आणि आम्ही आज सर्व घरीच आहे. तर घरामध्ये खूप सारा पसारा काढलेला आहे. काय करताय घरामध्ये?
मसाला.
पसारा साफसफाई करतायत.
हा, मी ते बनवलंय.
दिवाळीची साफसफ दिवाळीची सर्व साफसफाई केलेली करतायत. तर खूप असं पसारा पसारा आहे सर्व घरामध्ये. आणि पिकू पण त्याच्यामध्ये मदत करतोय. तू मदत करतोय ना मग मला?
ते पा.
तर बघू मला काय बनवलंय पिकूने. हा पिकूने इथं बापरे, पिकूला इथं काहीतरी वस्तू तिचे ते सर्व हे केलेलं आहे. याच्यामध्ये काय डॉल आहे का?
हा हा हा, चॉकलेट बी आहे.
हम्म याच्यामध्ये डॉल आहे का? हा कसलं चॉकलेट आहे? खोलून दाखवून दे. साऊ कुठे आहे?
तिकडे
साऊ झोपलेली आहे अजून? हम्म साऊ झोपलेली आहे ना अजून? छेन बाप रे. बघू मला अजून काय डॉल बघू ना कशी ती. ही कसली डॉल आहे? अरे वा, छोटीशी डॉल.
पप्पा ही तुमच्या सारखी, पप्पा ही तुमच्या सारखी असते.
हा माझ्यासारखी नाही, तुझ्यासारखी बाबा.
मम्मी सारखी का आई सारखी आहे.
चला साऊ कुठे? साऊ कुठे? साऊला बघू चला. साऊ काय करतोय? साऊ कुठे? साऊ कुठे? साऊ इकडं खूप सारा हे पसारा. बाप रे, साऊ आत्ताशी कुठलेली झोपेमधून. बघू काय काढलंय ते, काय करतोय, काय तिथे? हम्म बाप रे, साऊच साऊच्या काय वस्तू वाटते तिथे. काय ते बॅग आहे का? न्यू बॅग घेतली तुला? हा बापरे, साऊला पण ही न्यू बॅग घेतलेली वाटतं. छान आहे. याच्यामध्ये काय? याच्यामध्ये साऊचं पण काहीतरी सर्व ठेवलेलं आहे पसारा. छान आहे. इकडे सर्व सर्व दिवाळीची साफसफाई चालू आहे. इकडं रोशनी मॅडम सर्व धुतायत. इकडे सर्व असं हे. तर दिवाळी आली म्हणून सर्व आता हे घराची साफसफाई वगैरे सर्व चालू आहे. काय करतोय तू? काय इथं बघू मला काय काय ते काय लिपस्टिक आहे.
लिपस्टिक.
अरे बापरे,
अजून हे बघाय
हे काय? हम्म
आता.
साव आली. साव सावला विचारू. साव आली बाबा. आंघोळ गेली का? नाही गेली ना अजून? आत्ताच उठला ना? हम्म टीथ वॉश कर ना. हम्म का टीथ वॉश कधी करायचे?
ये
पिकूने हे एक मडकं फोडलंय बाबा. हे बा, अरे बापरे, हे बाय तुटून गेलं ते. का बरं फोडलं? हा
मला फोडून दे.
का बरं फुटून गेलंय बघ. कुठं म्हणजे हे बघ आता दिसलं.
मटका.
पिकूनी फोडला, मी नाही फोडला.
पिकू अंकल.
पहिल्यांदा कोणी फेकलं होतं?
हं?
पहिल्यांदा कोणी फेकलं होतं?
पहिले पिकून पहिले तुम्ही.
मग पिकूनीच फोडला तो संपूर्ण.
पुन्हा नाही तुम्ही फेकले, पुन्हा तुम्ही फेकले.
का बरं फोडला तो?
माहिती नाही आता फेकलं तुम्ही दात फेकला.
आपण मग तो फुटला होता मग म्हणून फेकला मी तो.
कसा फेकायचा मग?
नव्हतं फेकला काही तिथून.
तू फेकलाय. पहिले तुम्ही फेकला.
पहिल्यांदा पिकूनी फेकला, मग मी फेकलं ते. पिकूनी फोडलं होतं ते संपूर्ण.
तुम्ही
चला तुम्ही ते दोघे जण पटकन आवरून घ्या. चला फोडलं तसं.
तुम्ही उचला.
मी नाही उचलणार ते.
उचला.
चला उचला, चला ते उचलून घ्या. चला उचलून घ्या.
नाही उचलं.
चल ते मग मी नाही उचलणार, जाऊ द्या मग.
नाही उचला आम्ही. आ- आम्ही पण नाही उचला. मग तुम्हाला मार खायला.
तुम्हाला बाहेर काढून देईल मी घराच्या.
बाहेर काढून द्या आम्हाला.
चला पटपट उचलून घ्या. चला बरं ते फोडलं तसं. चला उचल पटकन.
नाही.
नाही काय नाही. अय चल सावली उचलून जा. माझ्या सावली हुशार आहे.
नाही.
जो पसारा केला तसा पिको तो केला तसा उचलून घे. चल, नाही तर पनिशमेंट देईल मी तुम्हाला.
नाही.
या असं काय. चला पटपट उचलून घ्या. चला उतरा.
आम्ही नाही उचला.
चला मग मी तुम्हाला पार्टी देईल. चला संध्याकाळी पार्टी देईल.
ए, वाचली.
चला पटकन उचला. चला पटपट उचला, सगळं साफ करून टाका. चला चला
वाटली.
चला. हा पार्टी पार्टी देईल, पार्टी शंभर टक्के देईल, पार्टी शंभर टक्के देईल. चला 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 पटपट उचला. चला चला पटकन साफ करा. झाडू आणा एक जणांनी, हे व्यवस्थित साफ करून ठेवा. चला पार्टी नाही तर संध्याकाळी. हा चला हे सगळं व्यवस्थित साफ केलं तर संध्याकाळी लगेच पार्टी. चला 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 एक जणांनी तू उचल, ते उचल ना, हे उचल ना. जाऊ दे मग, सावला पार्टी नाही द्यायची बाबा. तेव्हा पिकू पिकू मस्त काम करतो. पिकूला मस्त एक पिझ्झा आहे संध्याकाळी डायरेक्ट.
पाय खाली करा.
चला पिकू दादा लय हुशार आहे बाबा. ते बघा, तुझं चल साऊ घे उचलून चल, हे उचल पटकन, ये चटई उचल, ते कपडे उचल तिकडचे. मग चला पटपट आवरा.
वा.
वा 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 वा, छान, व्हेरी गुड. लय हुशार आहे पिकू दादा. काय काय पार्टी देईल संध्याकाळी.
पार्टी
काय पाहिजे पार्टीमध्ये?
पिझ्झा पिझ्झा
हा पिझ्झा बिझ्झा नाही बाबा, एक चॉकलेट देईल फक्त. ए! अरे बापरे, अरे देतो देतो पिझ्झा देतो. हे बघ सगळं साफ केलं तर परत सगळं खराब करून टाकलं. अरे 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 पिकू पिझ्झा देतो तुला, दोन पिझ्झा, चल दोन पिझ्झा, दोन पिझ्झा देतो. आता ते आता ते सगळं खराब केलं होतं इथलं सगळं, आता ते परत हे करून गेलं, साफ केलं होतं सगळं परत. आता व्यवस्थित कर सर्व, सर्व कचरा आता व्यवस्थित कर.
लई मारून तुम्हाला.
हा चल आता व्यवस्थित कर. किती पिझ्झा पाहिजे?
चार
हा चार पिझ्झा खाशील का एवढे?
हाय ना
हम्म ठीक आहे चल, चल व्यवस्थित सगळं गोळा करशील तरच भेटेल मग पिझ्झा.
दा पार्टी बी द्या, पार्टी बी द्या.
हा हा पार्टी संध्याकाळी.
हा
हम्म, संध्याकाळी. हम्म, चल
नाही आता
आता नाही ना, संध्याकाळी बोललो ना आता.
नाही.
संध्याकाळी जावं लागेल, संध्याकाळी ओपन असतं ते. डॉमिनोजला जाऊ संध्याकाळी. हम्म, चल.
आता मी ते मुलांना पाण्याला घेऊन
कुठं चाललाय तो आता? पिकून आता हे काही तांदूळ घेतले
चिमणीला खायला.
चिमणीला खायला. आहे का चिमण्यावरती?
हा.
आता आम्ही टेरेसवरती चाललोय.
ओ, हे बघ, वर खाली काय चाललंय?
हम्म चल.
चलो.
वरती कोण आहे?
आई.
आई आहे. काय कर काय करते आई?
बोला पप्पा. आई काय कुठे आहे आई? इकडे या. मी माझ्या बर्थडेला घेतली होती हे.
काय ते टाक ना ते आता चिमण्यांना.
आले अजून चिमण्याच नाही आलं ना.
नाही आले आता थोडी.
नाही.
हा आता इथे सर्व टाकून दे, थोड्या वेळाने येऊन खाऊन घेतील चिमणी. आता अजून दुपार आहे ना, आता आता नाही ना, असं सगळीकडे टाक ना असं.
आता ते सगळे
तर मित्रांनो घराची साफसफाई चालली होती, तर त्याच्यामध्येच पिकूच्या मम्मीने हे बघा हे काय आणलंय,
फिश
हळूच ते.
कुठून आणले?
याच्यामध्ये खूप सारे फिश आहे. तर हे बघा याच्यामध्ये काय आहे, खूप सारे फिश आहे आणि खूप छान छान आहे का? कसं आहे?
घ्यायचं का आपण?
हा.
नको रे बाबा, आपल्या घरामध्ये ते आपल्या घरामध्ये राहील का ते?
हा ना, हा ना, घेतला असता बरं राहणार नाही.
हळू हळू जा, हळू जा साऊ, हळू पिकू, हळू.
हे मी त्या बाबाला लगेच देऊन आले. हम्म? हम्म?